नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर रवींद्र काळे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र WASHIM. या ठिकाणी आपण आज विकसित भारत अंतर्गत जे बिल पास झालेले आहे जी रामजी याबाबत आपण एक माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये अनेक प्रश्न शेतकऱ्यांसमोर येत आहेत की हे बिल म्हणजे काय, या बिलाचा शेतकऱ्यांना काय फायदा होतो, याविषयी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या अधिनियमाप्रमाणे प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये साधारणतः 125 दिवसांच्या मजुरी रोजगाराची हमी या कायद्यामध्ये दिलेली आहे. या अधिनियमाअंतर्गत महत्त्वाचे जलसुरक्षा, मूलभूत अधिसंरचना, आजीविका संबंधित अधिसंरचना तसेच प्रतिकूल हवामानामध्ये घटकांचे शमन करण्यासाठीच्या कामांना या बिलामध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. ही योजना ग्रामपंचायतीकडूनच तयार केली जाणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या लेवलला ज्या गोष्टींची गरज पडणार त्याचा प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. या ठिकाणी ज्यावेळेस शेतीचे कामे असतात, महत्त्वाचे म्हणजे पेरणीचा काळ असेल, काढणीचा काम असेल, त्यावेळी शेतकऱ्यांना मजुरांची उपलब्धता करून देण्याकरिता या कायद्यामध्ये तरतूद करून देण्यात आली आहे. त्यावेळी इतर कामे थांबवून प्राधान्याने कृषी क्षेत्राला प्राधान्य दिले जाऊन शेतकऱ्यांना मजुरांची उपलब्धता करण्यासाठी यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. ही योजना केंद्र पुरस्कृत असून यामधून या कायद्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी असामान्य परिस्थितीमध्ये किंवा सरकारच्या निर्णयानुसार विशेष सवलतीच्या वेळी या परवानगी या कायद्याच्या मध्ये दिली जाणार आहे. एखाद्या ग्रामीण परिवाराला जर रोजगार मिळाला नाही, त्यांनी काम मागून जरी रोजगार त्याला काम मिळाले नाही, तर या अंतर्गत याला बेरोजगारी भत्ता देण्याचं सुद्धा या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे. या सर्व अंगाने जी रामजी हे जे बिल सादर झाले आहे अतिशय शेतकऱ्यांच्या ग्रामीण या विकासाकरिता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा हे बिल जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी समजून घेऊन आपण या ठिकाणी या भारत देशाला जे आपलं विकासाचं स्वप्न बघितलेलं आहे 2047 हे विकसित भारत आपल्याला बघायचं आहे. या दृष्टिकोनातून या बिलाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घेऊन या बिलाला समजून घेण्याची गरज आहे. धन्यवाद.